लोकसभा निवडणूक 2024 जाहीर होताच भारतीय जनता पार्टीने विरोधकांना संपवण्याची जणू सुपारीच घेतली आणि एक एक करून सगळ्या विरोधकांना कोणत्या ना कोणत्या धाकाने घाबरवून, धमकावून नाहीतर जेलमध्ये टाकून सत्ता टिकवण्याची धडपड सुरू केली. आणि याच धडपडीत आपण काय बोलत आहोत, काय वागत आहोत, कोणाबद्दल बोलत आहोत याचे भान मोदींना राहिले नाही. भाषणाच्या नावाखाली फक्त आणि फक्त निरर्थक बडबड करायची आणि वोट मागायचे इतकेच मोदी सध्या करताना दिसत आहेत. काल राजस्थानमध्ये बासवाडा येथे मोदींची सभा झाली आणि त्या सभेनंतर मोदींच्या विरोधात लाखो नागरिकांनी आपले मत सोशल मीडियावर मांडायला सुरुवात केली. ट्रोलकरांनी तर मोदींना चांगलेच ट्रोल केले. मोदींच्या भाषणाची पातळी इतकी घसरली आहे की सामान्य लोकांच्या मनातून सुद्धा मोदी हे नाव कायमचंच उतरलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपाचा पराभव निश्चित आहे हे सर्वांना ठाऊक आहे, कारण विकासाच्या नावाखाली जनतेची लूट करणाऱ्या मोदी सरकारला भारतातील प्रत्येक नागरिक आता वैतागला आहे. हे सत्य भाजपाला सुद्धा कळून चुकलं आहे आणि म्हणूनच विकासावरती भाषण करायला मोदींकडे मुद्देच शिल्लक राहिले नाहीत. म्हणून मोदींनी हिंदू आणि मुसलमान जातीवादाचा आधार घेत आणि काँग्रेसच्या मॅनिफेस्टोबद्दल धडधडीत खोटं बोलत भाषण केले. मुळात राजस्थानमधील बासवाड हे गाव बेरोजगारी, गरिबी आणि शिक्षणापासून वंचित असे गाव आहे. तिथल्या लोकांना रोजगार उपलब्धता, शिक्षण सेवा यांसारख्या गोष्टींपासून दूर ठेवून त्यांच्या अशिक्षितपणाचा फायदा उठवून घाबरवण्याचे काम मोदींनी केले. देशाचे यशस्वी आणि पूर्व पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांचे नाव घेऊन मुस्लिम आणि हिंदू तिढा निर्माण केला. हा आहे तो भाषणाचा व्हिडिओ.
जिनको मनमोहन सिंह जी की सरकार ने कहा था कि संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। भाइयों बहनों, ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे।
हिंदू महिलांचे मंगळसूत्र काढून त्यांचे सोने घेऊन आम्ही मुस्लिम समाजामध्ये वाटून टाकू हे वक्तव्य डॉक्टर मनमोहन सिंह यांनी कधीही केले नाही. किंबहुना Congress पक्षातील कोणताही नेता ते भविष्यातही करणार नाही. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा सर्व धर्म समभाव ही भावना काँग्रेसने जनतेमध्ये निर्माण केली. जनतेच्या भल्याचा आणि विकासाच्या गोष्टींवर Congress नेहमीच बोलत आली आहे. पण 2019 मध्ये सुद्धा पुलवामामध्ये शहीद झालेल्या जवानांच्या नावे भाजपाने वोट मागितले. जवानांच्या विधवा महिलांच्या मंगळसूत्राच्या नावाने वोट मागितले. भाजपा नेहमीच इमोशनल गोष्टींवर चर्चा करून लोकांची दिशाभूल करत आहे. भाजपा नेहमीच इमोशनल गोष्टींवर चर्चा करून लोकांची दिशाभूल करीत आलेली आहे. विकास आणि प्रगतीबद्दल भाजपाने नेहमीच आपले तोंड बंद ठेवले आहे. पण जातीवादाचा फायदा घेत मोदींनी केलेले हे वक्तव्य अत्यंत खालच्या पातळीचे आहे आणि निवडणूक आयोग मात्र या सगळ्याकडे कानडोळा करीत आहे, कारण मोदी है तो हर प्रशासन चुप बैठना मुमकिन है. मतदार बंधूंनो, तुम्हीच ठरवा, तुम्हाला जातीवाद निर्माण करणारा पंतप्रधान हवा आहे की देशाचं भविष्य उज्ज्वल करणारा स्वच्छ नेता? देश कमळातल्या चिखलात जाण्यापासून वाचवा आणि विचार करून आपले मत द्या.